इकडे या साईडला पण येताना बघा एक गाडी आता पंचिंग होईल बघा इथे. ही बघा किती रोड खचला आहे तो. आणि ही अवस्था बघा रोडची, बघा काय अवस्था झाली. तर पूर्ण एका साईडला रोड खचून गेला असा. इथे पण ह्या साईडला थोडासा खचला आहे, पण इकडनं गाड्या चालतात आहेत. पण इकडची ही साईड आहे ना पूर्ण पूर्ण बंद करून टाकली आहे. पूर्ण दरड कोसळून आहे ना पूर्ण माती खालती आलेली पावसाळ्यामध्ये. मोठमोठे दगड देखील आले आहे बघा. दगड हटवण्याचं काम या साईडला केलेलं आहे बघा. जेसीबीद्वारे ना मोठमोठ्या मशीनीद्वारे इकडे दगड साईडला काढलेले आहेत. हे बघा, मोठमोठे खड्डे पडले तर पडले तर आहेत आणि पूर्ण रोड याची खडी आहे ना पूर्ण बाहेर पडली इकडे बघा. इकडे बघा टायरा तो तुम्हाला दिसत असेल. रोडची खडी बघा पूर्ण बाहेर पडली आहे. बाप रे, पूर्ण डेंजर एकदम काम आहे. गाडी थांबवलंय, थांबून तुम्हाला दाखवतो. ही बघा खडी बघा किती बाहेर आली आहे. नमस्कार मित्रांनो, मी यश तबी पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, आज आपण जातोय मंडणगडवरनं वेळास रस्त्यावरती. तर तिकडचा मी तुम्हाला प्रवास दाखवणार आहे. आणि तुम्ही मग बघितलं ना मंडणगड म्हटलं ना की आपल्या डॉक्टर भीमराव बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावारूपास आलेला आंबडवे गाव, इथे नॅशनल महामार्ग म्हणजे रोडचं काम चालू आहे. त्याची जी दुरावस्था झालेली आहे ना तुम्हाला मी आज दाखवणार आहे. पावसाळ्यामध्ये तुम्ही बघितलाच असाल व्हिडिओमार्फत, पण पावसाळा होऊन गेलाय तरी पण या रस्त्यावर अजून कोणाचं लक्ष केंद्रित नाही आहे. कारण बघाल ना मोठमोठे खड्डे पडलेले आहेत रोडवरची जी म्हणजे रस्ते बांधलेले आहेत त्याची खडी आहे ना पूर्ण बाहेर आलेली आहे. तर तुम्हाला मी आज या व्हिडिओमार्फत निदर्शनास आणून देणार आहे. तर चला तुम्हाला दाखवतो, एक छोटासा प्रयत्न करतो दाखवण्याचा. आणि जे व्हिडिओ आवडले तर जास्तीत जास्त शेअर करा, कारण ना हा जर रस्ता झाला नाही ना तर अपघात होण्याचे चान्सेस आहेत ना जास्ती आहेत. त्यासाठी मी एक व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतोय. तर चला मित्रांनो, तुम्हाला दाखवतो दुरावस्था काय झाली आहे ती. हा मित्रांनो, हा आहे ना या साईडला इकडे मंडणगड आहे. आपण आता मंडणगडचा जो चेकपोस्ट आहे ना तिकडे आहेत पुढे, आणि आपल्याला या साईडला जायचं आहे, वेळास रोडला जायचं आहे. तर आपल्यासोबत माझ्यासोबत गाडी आहे, तर गाडीने तुम्हाला प्रवास दाखवणार आहे आणि किती मोठमोठे खड्डे वगैरे पडलेत ना ते पण तुम्हाला दाखवणार आहे. तर चला निघूया आपण. हे बघा, हा मंडणगड रोड आहे इकडे जायला आणि हा वेळास मार्ग आहे, शेवटचा टोक वेळास या साईडला हा रोड जातो. तर चला जाऊया आपण. तर आता आहे ना आपण मंडणगडवरनं ना वेळास रोडवरती जातोय. पहिला रस्ता बघाल ना थोडा पुढे अंतरावर गेल्यावर तर रोड असा प्लेन दिसतो आणि थोडासा उतरणीवर गेलात ना की इकडनं तर रोडची अवस्था बघा तुम्ही. इकडनं रोड आहे ना पूर्ण खराब रोड आहे. अजूनपर्यंत ना या रोडजवळ कोण लक्ष देत नाही. साईडला तुम्ही दरड वगैरे कोसळलेली तुम्हाला दिसत असेल. आणि हा इकडनं बघा पूर्ण खडी दिसते रोडवरती बाहेर पडलेली. रोडची अवस्था पाहू शकता तुम्ही, पूर्ण खडी आहे ना पूर्ण बाहेर आली आहे.
बघा अजून देखील आहे ना या रोडकडे कोण लक्ष देत नाही. पावसाळा निघून गेलाय, पावसाळा निघून झाला महिना झालाय, पण या रोडची अवस्था बघा. आणि मोठे दगड पण आले ते त्या साईडला. हे बघा खालती दरड कोसळून. हे बघा इथे ना पुढे ना, हे बघा इथे पावसाळ्यामध्ये चिखल झालेला, त्यामुळे इथे ना खडी टाकलेली, म्हणजे सिमेंट हे करून ते पूर्ण दगड बाहेर आले ते. मधी मधी रस्ता चांगला आहे, मधी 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 मध्ये आहेत ना असे पूर्ण खडी वगैरे आहेत ना बाहेर आलेले आहेत. आणि एक दोन इकडे ना मधी रोड आहे ना पूर्ण खचला आहे पूर्णपणे. तुम्हाला मी ते पण दाखवणार आहे प्रत्यक्षात, तेव्हा उतरवी उतरून दाखवीन मी तुम्हाला की रोड किती खचला आहे तो. खूप डेंजरस असा रोड आहे तिथे. मला वाटतं तुळशी आहे ना त्याच्या थोडंसं पाठी, म्हणजे मंडणगडला येताना तुळशीच्या इथे रोड पूर्ण खचला आहे. हे बघा रोडची खडी बघू शकता, हे बघा खडी किती बाहेर निघालीत. आणि इथे जास्तीत जास्त ना टू व्हीलर वाल्यांचे ऍक्सिडेंट होण्याचे चान्सेस जास्त आहेत, कारण बाईक आहे ना स्लिप होऊ शकते टायर. मध्ये आता रोड परत चांगला लागला आहे, पुढे नेल्याच्या नंतर ना परत तुम्हाला दाखवतो रोडची अवस्था काय आहे ती. पुढे काय नाही करून शंभर एक मीटर गेलं ना की परत कच्चा रोड लागतो, म्हणजे खराब रोड लागतो, पूर्ण रोडची अवस्था झालेली. हे बघा इकडे बोर्ड वगैरे लावलेले आहेत, दरड कोसळण्याची शक्यता, वाहने थांबवू नका. इकडे ना संरक्षण भिंत पण बांधण्याची ना गरज आहे, कारण ब्रेक वगैरे फेल झाला ना तर डायरेक्ट हातातून खालती जाऊ शकतो माणूस. साईडला माती वगैरे ना पूर्ण पोकळ झाली आहे, इकडे संरक्षण भिंत पाहिजेत. आणि या साईडला ना ही पावसाळ्यामध्ये माती कोसळू नये, म्हणजे दगड वगैरे आहेत ना दरड कोसळू नये यासाठी पण काहीतरी एक व्यवस्था केली पाहिजे. पूर्ण दरड कोसळू नये ना, पूर्ण माती खालती आलेली पावसाळ्यामध्ये, मोठमोठे दगड देखील आले. बघा दगड हटवण्याचं काम या साईडला केलेलं आहे बघा, जेसीबीद्वारे ना मोठमोठ्या मशीनीद्वारे इकडे दगड साईडला काढलेले आहेत. हे बघा मित्रांनो, आता ना तुम्हाला खरी परिस्थिती समजेल की रोडची अवस्था काय आहे ते. इकडनं चालू होतो ना पूर्ण खराब रोड चालू होतो. मी गाडी बंद करून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, तुम्हाला दाखवतो किती रोड खराब आहे तो. पूर्ण खडी निघालेली आहे पूर्ण. टायर या रोडवरती ना टायर भरपूर स्लिप होत आहेत. हे मोठमोठे खड्डे पडले तर पडले आहेत आणि पूर्ण रोड याची खडी आहे ना पूर्ण बाहेर पडली. इकडे बघा, इकडे बघा टायराजवळ तुम्हाला दिसत असेल रोडची खडी बघा पूर्ण बाहेर पडली आहे. बाप रे, पूर्ण डेंजर एकदम काम आहे.
बघा. गाडी थांबवलंय, थांबून तुम्हाला दाखवतो. ही बघा खडी बघा किती बाहेर आली आहे. बघा, पूर्ण खराब रोड आहे, एकदम डेंजर. मोठमोठी खडी बाहेर पडली आहे बघा. ह्याच्यावरनं गाडी काय चालणार तुम्ही मला सांगा. चला अजून तुम्हाला भरपूर दाखवतो, अजून भरपूर ना आपल्याला बघायचं किती काम शिल्लक राहिलेलं आहे, तुम्हाला निदर्शनास आणून दाखवायचं फक्त. हा बघा किती दूरपर्यंत खराब रोड आहे ना, तुम्हाला दाखवतो. आता नाही नाही करून आम्ही पन्नास मीटर जास्त आलोय. बघा, रोड पूर्ण मध्ये मध्ये मोठमोठे खड्डे आहेत. हे बघा इकडे, हे बघा इथे बघा अजून भरपूर खडी निघालेली दिसते आपल्याला. नाही नाही करून म्हटलं ना ते किलो एक किलोमीटर आसपास आहे ना पूर्ण ही अशी खडीचा खडी निघालेला रोड आहे पूर्ण. हा आत्ता जस्ट नवीन रोड बांधलेला होता, त्याची पूर्ण खडी निघाली बघा. टायर स्लिप मारतात आहेत. आणि तुम्ही जर या रोडवरून प्रवास करत असाल ना तर टू व्हीलर असेल ना तुमच्याकडे तर खूप कमी स्पीडला गाडी चालवा आणि टर्नवरती ना गाडी पूर्ण झोकून देऊ नका, कारण गाडी स्लिप होण्याचे चान्सेस जास्त असतील. बघा इथपर्यंत रोड आहे ना पूर्ण खराब रोड आहे. आणि याच्या पुढे ना याच्या पुढे चांगला रोड आहे, पण मधीत असं रोड खचलाय ना पूर्ण, भरपूर रोड खचलाय, तुम्हाला दाखवणार आहे तुम्ही. अहो, इथपर्यंत आहे ना रोड आपला चांगला लागतो. म्हणजे तुळशी गाव आहे ना त्याच्या पाठीमागेपर्यंत, थोडा पाठीमागे म्हणजे दोन एक एक दोन किलोमीटर ना पाठीमागे आलात ना तर रोड चांगला लागतो, इथ- अं, खराब लागतो. आणि नंतर मग रोड चांगला आहे इकडनं पुढे. आणि मधीच एक अं, पूर्ण रोड खचलाय ना तो तुम्हाला आता निदर्शनात आणून दाखवतो किती रोड खचलाय तो. हा बघा मित्रांनो, तुम्हाला मी म्हटलेलं ना रोड कुठे खचलाय तो तुम्हाला मी दाखवतो. हा बघा गाडी पहिले साईडला घेऊ आपण. हे बघा इथे रोड बघा किती खचलाय आहे, तुम्हाला दाखवण्याचं काम करतो मी. गाडी बंद करूया आणि तुम्हाला दाखवूया.
हा बघा मित्रांनो, तुळशी गावाच्या पुढे म्हणजे मंडणगडाला जाताना तुळशी गाव आहे ना, ते पूर्ण रोड बघा किती खचला आहे. या साईडला पूर्ण म्हणजे दगड लावून ठेवले आहेत, गाडी या साईडला जायला नको म्हणून. इकडनं तर भरपूर रोड पूर्ण खचला आहे. हा बघा, इथे सिमेंटच्या गोण्या अशा लावलेल्या आहेत, कारण एका साईडून प्रवास करायला पाहिजे प्रवासी. आणि पुढे ना अजून ते बघा तुम्हाला दाखवतो कितपर्यंत रोड खचला आहे तो. तिथे तर आणखीन एकदम डेंजर रोड खचला आहे, पूर्ण वाट लागली तिकडे. प्रत्येकडे ना रोडची पूर्ण अवस्था लागलेली आहे, झालेली आहे. हा बघा, इकडनं पूर्ण गाड्या येतात आणि रोड मध्येच खचला आहे पूर्ण. इकडे या साईडला पण येताना बघा एक गाडी आता पंचिंग होईल बघा इथे. ही बघा किती रोड खचला आहे तो. आणि ही अवस्था बघा रोडची, बघा काय अवस्था झाली ते पूर्ण एका साईडला रोड खचून गेला असा. इथे पण ह्या साईडला थोडासा खचला आहे, पण इकडनं गाड्या चालतात आहेत. पण इकडची ही साईड आहे ना पूर्ण पूर्ण बंद करून टाकली आहे, कारण मोठे ट्रक वगैरे आले ना, मोठी एस टी बिस्टी तर फसणार याच्यामध्ये पूर्ण. बघा काय अवस्था झाली आहे ती. इथपर्यंत आहे ना रोडची पूर्ण वाट लागलेली आहे. आणि तुळशी गावच्या पुढे गेल्यानंतर रोड पूर्ण चांगला आहे. बघा इकडे अवस्था बघा फक्त रोडची या. बघा तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न केला मित्रांनो. तर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर आपल्याला वाटत असेल आपल्या मंडणगड तालुक्याचा थोडा विकास व्हावा, कारण आपलं डॉक्टर भीमराव बाबासाहेब आंबेडकर किंवा मंडणगडचा किल्ला असेल किंवा आपला बाणकोटचा हिम्मतगड असेल, कासव महोत्सवासाठी फेमस असलेलं वेळास गाव असेल, तर इथे ना पर्यटन स्थळासाठी ना प पर्यटक येत राहतात, त्यामुळे आपल्याला रोडची दक्षता घेतली पाहिजे. तर मित्रांनो फायनली ना मी तुम्हाला आपल्या मंडणगड रोडची अवस्था ना दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. खूप वाईट अशी अवस्था झालेली आहे. आणि हे ना व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण ना आपल्या इकडे हिम्मतगड असेल किंवा मंडणगडचा किल्ला असेल किंवा डॉक्टर भीमराव बाबासाहेब आंबेडकरांचं गाव आंबडवे असेल, वेळाससाठी पर्यटन स्थळासाठी आपलं कासा महोत्सवासाठी फेमस असलेलं वेळास गाव असेल, अशी विविध ठिकाणं आहेत ना आपल्या मंडणगड तालुक्यामध्ये, असे खूप खूप प्रसिद्ध असे ठिकाणे आहेत. इथे ना खूप दरवर्षी ना पर्यटक येत असतात. तर पर्यटकांसाठी ना तर येत असतात तर रोड चांगले पाहिजे, कारण कुठे बघाल ना तर आपल्या इथे ॲक्सिडेंटचा प्रमाण आहेत ना भरपूर वाढलेलं आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये. तर याची दक्षता घेताना हा लवकरात लवकर आहे ना या रोडचं काम व्हायला पाहिजे पूर्ण. तर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा मित्रांनो, आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा, आणि भेटू आता अशाच नवीन नवीन भन्नाट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.